जो पंडित प्रदीप मिश्रा जी का मैं नांदेड़ नगरी में समस्त हमारे भक्तगण है परिवार है उनकी तरफ से हार्दिक हार्दिक स्वागत करता हूं उनको वंदन करता हूं तंचया महाशिवरा महाशिवपुराण कथेचे श्रवण करण्यासाठी दूर दूरून आज नांदेडमध्ये भाविक दाखल झालेले आहेत काही लोक दोन दोन तीन तीन दिवसांपासून या ठिकाणी मुक्कामाला आलेले आहेत त्या सर्वांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो त्यांचं अभिनंदन करतो आपल्याला आम्ही तर अनेक सभा पाहिलेल्या आहेत पण ही विराट या ठिकाणी होणाऱ्या भक्तजनांचं दर्शन पाहून पंडितजी मिश्राजी ये तो भक्ती की शक्ती है जो ये विराट जनसमुदाय सुनने के लिए स्वयं यहां पर आज इतना बडा जनसमुदाय उमड पडा है आपण अतिशय भाग्यवान आहोत की श्रावण महिन्याच्या या शुभ महिन्यामध्ये पंडित मिश्रा जी अमृतवाणी मधु महाशिवपुराण ऐकने की संधि अपने मिलता है पंडित जी देवों के देव महादेव की लीला अपरंपार है समुद्र मंथन से निकला विष जिन्होंने प्राशन किया ऐसे वे नीलकंठ है कहते हैं जब जब प्रलय होगा कहते हैं जब जब प्रलय होगा तो भगवान शंकर ही सृष्टि के तारण हमेशा रहे हैं और इसलिए हम आप बड़े श्रद्धा से इतने बड़े पैमाने पे लोग यहां पर आए हैं श्रद्धा से आपको पूजन करते हैं श्रद्धा में शायद यहां महाराष्ट्र में शायद ऐसा कई घर हो जहां पूजा घर न हो और पूजा घर जहां जहां है वह शिवलिंग की स्थापना हमेशा हमेशा रही है ये मी खास पर यहाँ पर बताना चाहूंगा और इसीलिए आप जब यहाँ पर आए हैं मला हे है मुद्दाम सांगायचा सा आहे की पंडित मिश्राजींची काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही आहे पूर्ण देशाविदेशामध्ये त्यांना ऐकण्याकरता त्यांच्या मधुरवाणीमधून शिवपुराण कथा समजण्याकरता आणि तल्लीन होण्याकरता हा सर्व जनसमुदाय भक्तगण या ठिकाणी आज आलेले आहेत एक कथाकार म्हणून शिवपुराणाचा प्रसार आणि प्रसार प्रचार आणि प्रसार याबाबत पंडितजींनी फार मोठं महाकार्य केलेलं आहे धर्मकार्य केलेलं आहे आणि आजचा या सर्व संगतीमधून निश्चितच आगामी जीवनाची वाटचाल करण्याकरता आम्हा सर्वांना फार मोठ्या प्रमाणावर एक शक्ती मिळणार आहे एक ऊर्जा मिळणार आहे ते मला मुद्दाम सांगितलं पाहिजे मला आज विशेषतः नांदेड येथील डॉक्टर शिवराज नांदेडकर प्रशांत पातेवार या दोघांचं आणि त्यांच्या कुटुंबियातील सर्व सदस्यांचं मनपूर्वक आव्हान मानायचे आहेत की ज्यांच्यामुळे की ज्यांच्यामुळे आजचा हा क्षण आम्हाला या ठिकाणी पाहण्याकरता आत्मसात करण्याकरता आणि मधुरवाणी ऐकण्याकरता योग आलेला आहे मला पंडितजींचं सोशल मीडियावर आपण बघतो यूट्यूबवर चॅनल आहेत त्याचबरोबर प्रवचनाचे अनेक कार्यक्रम प्रसारित केले जातात अशी अफाट लोकप्रियता पंडितजींची आहे मित्र मी अधिक वेळ मी या ठिकाणी आपला घेऊ इच्छित नाही आपल्या आणि पंडितजीमध्ये मला व्यत्यय आणायचं नाही आहे मी नांदेड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने एक संसदेचा सदस्य या नात्याने मनपूर्वक आपल्या सर्वांच्या वतीने पंडित मिश्राजींचं बहुत बहुत स्वागत बहुत बहुत बधाई धन्यवाद